इकडे भेंड्यांना मस्त की हे घालते, खत घालते. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी स्वागत आहे. तर मंडळी, संध्याकाळचं वातावरण आहे, खूप मस्त वातावरण आहे इकडे. आणि आज काय दिवसभर पाऊस नाही पडला, कालसुद्धा नाही पडला. आणि आज मी काय करतोय माहिती आहे, आमची जी केल आहे ना, तर ती केल तोडायची आहे. म्हणजे तिथे एक पावसाला सुरुवात झाली, तर ती केल तोडायची आहे आणि इथे फणसाच्या इथे बाजूला आणून इथे लावायचे. केल आहे तिकडे समोरच्या अंगणामध्ये तिकडे. तर अशी असणार संध्याकाळची ही व्हिडिओ. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे भेंड्यांना मस्त की हे घालते, खत घालते. आपल्याला लागणार आहे कोयती, पिकाव आणि पावडा आहे तो तिकडे आहे, जुन्या घराच्या इकडे. हे बघा, इतक्या साऱ्या केली झाले तिकडे आणि ही अशी काळी पडली, त्यामुळे ही तोडायची आहे आणि समोर लावायचे. पूर्ण काळी पडले. इकडे अळूवडीची पानं आहेत, अळूवडीची पानं आहेत आणि इकडे मस्त रताळ लावलेले आहेत.
बोलू ना.
हम्म.
बघितलं कसा धाव मारला तो. पाऊस आला.
हे हे तीन केल्ब लावायचं आहे का? चांगलं आहे ते.
कुठलं?
हा एक, हा एक आणि हा एक.
हम्म. हा ठीक आहे.
हा, बाकी हे खराब झाले केल्ब, ते उपटून टाकाय होत्या.
हम्म हम्म. काम करायला घेतो आणि पावसाळा सुरुवात झाली. नाही ना,
असाच नाही उपटायचा, उकरल्याशिवाय ती उपटणार नाही.
तुझे ते उपटायला लागेल. काय लावले ती. चल.
हम्म. तिथे इथं मारायला बाबा, तिथं म्हणजे मारायला.
हा
काय बघ कुसलाय मंदी.
वाघ बघ कसं आहे तुझा तुझा हा निघाला. चांगला आहे काय?
हम्म.
चला या कामाला आलं, बरा झाला. चला या टायमावर आलो.
दोन गाडी आणलेत पाटणावर. काय करता?
उपटायचा या.
नेली केली केली तयार झाली.
बाईची नजर लागली.
कुणाची नजर लागली?
बाई एक दोन आणि हे एक तीन केळी काढल्यात, चांगल्या होत्या त्या. आणि बाकीच्या ह्या खराब झालेल्या, ह्या सगळ्या खराब झालेल्या. हे बघा पूर्णमध्ये कुसलेला, बघा पूर्ण कुसलेला. ओहो बॉडीगार्ड कमॉन. कांदा असंच ठेवतेस, काय करतेस ते? तिथंच लावायचे आहे, तिथंच नको,
हम्म. ना?
अंगणा बनवायचं नाही इथं,
हो बनवतो, एवढा बनव ना, एवढा बनवायचा आहे अंगण. दुसरी कुठं लावून सगळ्या घुशी नेतात.
तिथं लाव खाली,
नको नाही राहत.
खाली भला टाकू तिथं.
हे का तोडले?
खराब होती ती.
आई आधी का? ओ मोठा बा, पाणी भरून घ्या, पाण्याला पाणी भरून घ्या. नाही ना, आधी तुम्ही भरा. नाही ना, आधी तुम्ही भरा. आमच्या तीन तीन टाक्या भरलेल्या आहेत.
ऐका पण मी.
मंडळी, काल खूप जास्त पाऊस लागायला लागला, त्यामुळे केळी अशाच ठेवल्या आणि आज इथे लावतोय. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आई एकत्र लावू.
येऊ धरायचा.
हो पण पकड. एक दोन तीन, तिन्ही केलवे लावून झालेले आहेत. तर मंडळी, काल पाऊस खूप असल्यामुळे ते केलवी काय लावू शकलो नाही, पण आज लावलेले आहेत सकाळ सकाळ मस्त. तर आणि आता चाललो आहे गुरांजवळ. तर मंडळी, अशी होती आजची ही व्हिडिओ. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.